नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे. आज मी आहे शेतामध्ये आणि रानामध्ये काम करत आहे मित्रांनो, वर्क करत आहे, Hard work शेतामधला. तर तुम्हाला दाखवत आहे आता मी काम काय काय करणार आहे आणि काय काय करत अजून करत आहे आणि करायचं चालूच आहे मित्रांनो. तर मी आता हे आल्यापासून आपण ब्लॉक काढायच्या अगोदरपासून मित्रांनो मी दंड तयार करत होतो. हे दिसत आहे तुम्हाला, हा शेतामधला दंड आहे मित्रांनो आणि मी हा दंड जुळवलेला आहे. तर जवळजवळ कुठपर्यंत एंडपर्यंत जवळजवळ दीडशे फूट अंतर आहे मित्रांनो. तर ही तुम्हाला दिसत आहे दंड. तर मित्रांनो हा दंड मी केलेला आहे, आता व्यवस्थित झालेला आहे सगळा दंड. आता पुढं गेलेला, पुढे गेल्यानंतर काय केलेलं आहे ते दाखवतो. चला आपण जाऊ. फायनली मित्रांनो आलेलो आहे इथं आणि इथं काय केलेलं आहे मी, ह्या इथं वरुंबा केलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि हा दंड तासलेला आहे, वरून बांधाच्या वर गवत आहे आणि खाली दा तासलेला आहे. हा दंड तयार केलेला आहे, हवाई गवत काढलेला आहे, इथं तुम्हाला दिसत आहे गवत. या साईडला पण तुम्ही पाहू शकता, या साईडला पण दिसत आहे, चकाचक केलेला आहे दंड त्या चेंबरपर्यंत मित्रांनो. आणि हा असा दंड चक चकाचक केलेला आहे. आणि या साईडला ह्या साईडला पहा, इथं गवत काढलेलं आहे, इथं गवत काढलेलं आहे. हे सगळं गवत मी मित्रांनो हे काढून टाकलेलं आहे. हे तुम्हाला दिसत असेल, हे पोकळ गवत आहे मित्रांनो. तर असं मी सगळं गवत काढलेलं आहे आणि हा पूर्ण दंड व्यवस्थित चकाचक केलेला आहे, दिसत आहे का तुम्हाला? ओके, ह्या चेंबरपर्यंत मित्रांनो. तर हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता दंड टाकला करून टाकलाय, टाकला. <laughs> सगळं हे गवात हराळी वगैरे काढून व्यवस्थित अशी लाईन लेवल केली मित्रांनो. ह्याला म्हणायचं Hard work आणि ह्याला म्हणायचं काम मित्रांनो. आणि आता आपण चेंबर पाशी आलेलो आहे, तर चेंबर पाहू शकता मित्रांनो, हा आहे चेंबर. त्या चेंबर पाशी बी घाण चकाचक केलेली, इथं दारं दिलेली आहेत, जाम दगड लावून इथं ह्या साईडला पाहू शकता, इथं चकाचक केलेलं आहे. आणि इथलं इथं बी चेंबर पाशी खूप गवात होतं, ते गवात सुद्धा मित्रांनो व्यवस्थित काढलेलं आहे, दिसतंय या साईडला पूर्ण गवत काढलेलं आहे या साईडला. ओके, तर आता हे चेंबर मोकळा केला. आता उद्या आपण पाणी लावायचं, कशावर लावायचं ते आपण खाली दाखवतो, आपण अजून काय काम करतोय. तर हे दिसत आहे तुम्हाला, चकाचक केलेलं आहे. आणि चला तर जाऊया मग, कसा दिसत आहे दंड मित्रांनो. Hard work करावं लागतं, Hard work तेव्हा ती शेती आहे, नाहीतर हे तुम्हाला तर दिसतो इथं मी ब्लॉक लय वेळा काढलेला आहे. इथं पूर्ण गवताने गच्च भरलेला हा बांध आणि दंड होता, दिसत आहे तुम्हाला, पूर्ण गवताने गच्च भरला होता. तर ही शेतकऱ्याचं काम आहे मित्रांनो, शेतामध्ये असं Hard work करावं लागतं. चला तर आपण खाली जायचं आहे, आपण काय काम करतोय दाखवतो तुम्हाला.
फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे खाली आणि हा दंड आहे दुसरा. तर मित्रांनो हे शेत दिसत आहे तुम्हाला, ह्याच्यामध्ये सारा वडलेला आहे दिसत आहे तुम्हाला ह्या. तर ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आपण आता मका टाकलेली आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. तर ही मका टाकलेली आहे आणि ह्याचं सारं प्रत्येक सारा पाहू शकता, ही सारा धारा, तो सारा धारा, त्याच्या पाठीमागला सारा धारा, प्रत्येक सारा मी ओढलेला आहे. हे दिसत आहे तुम्हाला, ही एक ओढलेला आहे, ही एक ओढलेला आहे, ही एक ओढलेला आहे, परत ही एक ओढलेला आहे, हां ही एक ओढलेला आहे. तर मित्रांनो जवळजवळ एंडपासून त्या कोपऱ्यापासून इकडं जवळजवळ इथपर्यंत अंतर आहे एकशे तीस फूट अंतर आहे अंदाजे माझ्या माझ्या ह्याच्यानुसार. तर एवढं मी वडत काढलेलं आहे, दंड क्लिअर केलेला आहे आणि ही नाका बी व्यवस्थित जुळवलेली आहेत साऱ्याची. तर मित्रांनो तर हे तुम्ही पाहू शकता या साईडला, या साईडला तेव्हा आपली गाडी तिथं पाठीमागे लावलेली आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. तरी असं हार्डवर्क करावं लागतं मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये टाकलेली आहे मका आणि तुम्हाला मकाचं बी दाखवतो, पाहू शकता हे मका मित्रांनो. तर ही मका आहे आणि आपण ही मका टाकलेली आहे शेतामध्ये. ओके, तर आता ही पुरून टाकू आपण इथं, ठीक आहे, पुरून टाकली मित्रांनो मका. तर मित्रांनो हे असं शेतामध्ये हार्डवर्क असतं आणि काम चालूच आहे अजून मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला पाठीमागं चाललंय आणि दंड वगैरे चकाचक झालेला आहे. आणि आपण आपल्याला आता उद्या मकावरती ही कुरडीचं भरणं आहे, उद्या ही मका भिजवून काढायची. आता काल टाकली, आज मी सारं दंड वगैरे नाकं धोकं सगळं क्लिअर केली, आता उद्या ह्याला पाण्यातून भिजवून काढायची. तर मित्रांनो आता आजचा आभाळ कसा आहे तुम्हाला सांगतो, सकाळपासून आपल्याला सूर्यदेव दिसलेला नाही आभाळात. तुम्ही पाहू शकता हे आभाळ, सकाळपासून सूर्यदेव आभाळात दिसले नाही. आणि आभाळाचं वातावरण कसं आहे मित्रांनो, एक एक काळं काळा आभाळ आहे आणि पूर्ण झाकाळलेला आभाळ आहे सगळीकडेच. तर अजिबातच सूर्यदेव सकाळपासून दिसलेला नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ओके, चला तर मित्रांनो आपण राहिलेलं काम करूया. तुम्हाला दाखवतो मी काम काय करत आहे आणि कसं करत आहे. इथं आपला पडलेला आहे खोऱ्या, हा दिसत आहे खोऱ्या मित्रांनो, आणि ह्या खोऱ्याने मी दंड तासलेला आहे. चला आता दंड तासून झालेला आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे नाकं जोकं. तर आपल्याला खालची नाकं थोडीशी राहिलेली आहे ती खालल्या साईडची साऱ्याच्या, तर तेवढी क्लिअर करू आणि ते दाखवतो मी तुम्हाला कसं करतो ते. ते दाताळण करणार आहे आता. चला तर मग. तर मित्रांनो इथं आलेलो आहे आणि इथं घेतलेला आहे दातळ. हा दातळ दिसत आहे तुम्हाला आणि या दातळाने मी आता काम करत आहे. चला तर पाहू शकता ही नाकं जुळवायची ती एंडपर्यंत, बांध त्या गवतापर्यंत दिसत आहे ते एंडपर्यंत. तर चला तर मग ही सारा आहेत मित्रांनो, आणि आता ही साऱ्याचं आपण ही सारं तुम्हाला दिसत आहे शेतामध्ये टाकलेलं, हे सगळं रान ही सगळं क्षेत्र मी जुळवणार आहे आणि मी एकटा हार्डवर्क. चला तर जुळवून टाकूया मित्रांनो.
मित्रांनो, हार्डवर्क चालू आहे. मित्रांनो, हाय, मी काम करत आहे आणि हे आहे दातळ मायापाशी आणि मी ओढत आहे मित्रांनो. एफर्ट लावलेला आहे शेतामध्ये. तर मित्रांनो, हे असा असतो हार्डवर्क आणि तुम्हाला दिसत आहे या दाताळाने एवढं क्षेत्र काम केलेले. मी सकाळपासून काम करत आहे मित्रांनो आणि आता मी तुम्हाला दाखवतो काम कसं झालंय ते. चला तर मग काम कसं झालंय दाखवतो. आहे दातळ. तर मित्रांनो, हा आहे दातळ आणि दिसत आहे तुम्हाला दातळ आणि या शेतामध्ये मी ह्या दातळाने ओढत होतो मित्रांनो. ओके, लांब दांडे आहे मित्रांनो, हे खूप दांडी मोठी आहे. तर ठीक आहे, चला तर तुम्हाला दाखवतो. हे दिसत आहे तुम्हाला वरुंब, या साईडला वरुंब दिसत आहे मित्रांनो. मी हे वरुंब क्लिअर केलेलं आहे. तर हे असं चाललेलं आहे वरुंब क्लिअर करत आणि ह्या शेतामध्ये सारा दिसत आहे तुम्हाला. तर हे असं सारं घातलेलं आहे. तर आणि असं शेताला शेतकऱ्याला ही कामं करावं लागत असतात मित्रांनो आणि नाही म्हणलं तरी करावंच लागणार, शेतकरी आहे शेवट आणि कोणाला व्हायची गरज नाही. काय म्हणा, शेतकरी हा शेतकरीच असतो. हार्डवर्क करायला काय आहे तवा. तरी दिसत आहे तुम्हाला मित्रांनो या शे शेतामध्ये पूर्ण कसं राहणार, कसा कॅमेरा हलतोय मित्रांनो माझा. तर हे हे सगळं क्षेत्र मी सगळं क्लिअर केलेलं आहे हे सारं आणि एवढं काम केलेलं आहे मी. ह्या साईडला आपली गाडी लावलेली दिसत आहे मित्रांनो. फायनली पोचलेलो आहे मित्रांनो या ठिकाणी, दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी. तर ही दंड वगैरे क्लिअर केलेले आहेत मित्रांनो आणि मी आता याच्यावरती मी उद्या पाणी लावणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला, ह्याच्यावरती पाणी लावायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.